ए धर ए धर बा- राहुल धर.
ए उचलू बिचलू नका रे. शाबास. हा इथं बस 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 बस. फोटो काढू. पाठी पाठी पाठी.
हे आपण भाजी घ्या ना आता.
ए या सगळ्यांनी, ए या पटापट या.
आई बघ इकडे. जाऊ का पुढे? काढायचं असेल तर ब्रँडिंग बघू दे. ब्रँडिंग ब्रँडिंग.
काय जरा फोटो काढू दे असं बोलतोय मी.
काय म्हणतेस मावशी, कसं वाटतंय?
मग आता सोना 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 आता बघितला की बघ, एवढं चांगलं काय हे बघायला यायचं ते नाही एवढं.
बॅलन्स जाऊ देऊ नको. काय सोनार?
सोना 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 बघितलं.
सोना सोना सोनाचं कुठं आता?
इकडं हे मागे सारखं
टाका टाका
बरोबर.
हा टाका एक एक टाका, एक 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 टाका.
इकडून जाऊया.
आला आला.
हा
हे मामी इकडे बघ, चेहरा दिसला पाहिजे तुझा.
आम्ही पुढे बघ.
भव्य सोहळा आपलं इष्ट नातेवाईक कार्यक्रमाला याचा वाटा मुले सुना नातवंडांचा पंच्याऐंशी वर्ष त्यांना पूर्ण झाल्याचा शतायुष्य लाभो तुम्हा हीच प्रार्थना, पूर्ण हो तुमच्या सर्व मनोकामना.
ही माझी मोठी बहीण, माझी ताई, एक खंबीर नेतृत्व. आयुष्याच्या प्रवासात पंच्याऐंशी वर्षाचा सुंदर टप्पा, अनुभवाने समृद्ध, प्रेमाने भरलेला. कधी बालपणाच्या गप्पा, कधी घरभर घुमणारी असण्याची चाहूल, कधी झाडावर चढून आंबे फणस काढणारी, तर कधी घरच्या जबाबदारीचा शिक्ष जबाबदारीसाठी शिक्षणाचा त्याग करणारी, असं खूप काही या दिवसात साठलेलं आहे. आज ताईच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्या सर्व आठवणी मनात उमलल्या, त्या व्यक्त करण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. आमचे रेडीज कुटुंब एकत्र कुटुंब, तेरा माणसे, वडील आणि चुलते नोकरीनिमित्त मुंबईला आणि आम्ही सख्या चुलत अशा एकूण नऊ बहिणी. सगळ्यात मोठी माझी ताई. आईसारखं प्रेम आणि मायेचा हात, मोठी बहीण म्हणजे खास देवाचा आशीर्वाद. आई आणि काकू जाग्यावर होत्या, म्हणजे आजारी होत्या आणि जागेवरच पडून होत्या. त्यामुळं इयत्ता पाचवीमध्येच शिक्षणाचा त्याग करून भावंडांना सांभाळणारी माझी ताई, तिच्यामुळे आम्ही आयुष्यात यशाच्या पायऱ्या चढलो. अजूनही आठवते, वेरवलीच्या त्या घरी अंगणाची झाडलोट करणारी आमची ताई, कधी चढून आंबे काढणारी, कधी फणस काढणारी माझी ताई, आणि त्याचबरोबर आमचा अभ्यास घेणारी, उजळणी घेणारी, प्रार्थना करून घेणारी माझी ताई. नंतर आम्ही देवरुखला आलो. देवरुखला आल्यावरच्या आठवणीमध्ये ठळक लक्षात राहिलेली एक आठवण, एक गोष्ट म्हणजे एकदा आमच्या कानावर आले की लहान मुलांना पळवतायत. हे कानावर येताच भांडी घासताना नुसते हात धुवून बालवाडीतील लहान बहिणीला आणायला धावत जाणारी माझी ताई. म्हणूनच पुन्हा एकदा बोलावंसं वाटतं, आईसारखं प्रेम आणि मायेचा हात, मोठी बहीण म्हणजे खास देवाचा आशीर्वाद. अशा आमच्या ताईच्या सानिध्यात आम्ही कधी मोठे झालो हे कळलंच नाही. अचानक ताईचं लग्न जमलं, ते खेडच्या कुटुंब वत्सल बेंडखळे यांच्या घरी. ताई सासरी जाताना अठरा वर्षाचा सुखद सुखद गोड सहवास दुरावणार या जाणीवेने न थांबणारे अश्रू आणि छान सासर मिळाले याचा आनंद अजूनही लक्षात आहे. सासरी ही तिच्या वात्सल्याच्या गोड स्वभावाने सगळी माणसे जोडत गेली. सासू सासऱ्यांची, नवऱ्याची सेवा करणे, घरची सगळी कामे आनंदाने करणे, सगळ्यांची मने जपून शिवण क्लास चालू करणे, सगळ्यांची आवडती भाभी बेंडखळे झाली. आणि हे सर्व सांभाळून सगळ्यांना प्रेरणा देणारी एक खंबीर पण प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणून समोर आली. आज आज तिचं घर म्हणजे गोकुळ आहे, गोकुळ. तीन प्रेमळ मुलगे, सुना आणि आजीवर प्रचंड प्रेम करणारी नातवंड. माझ्या सेवाभावी ताईची ओंजळ देवाने पुरेपूर भरली आहे. त्याचा आनंद शब्दात व्यक्त करणे कठीणच आहे. बिनधास्तपणे जाणारी, झाडावर चढणारी माझी ताई आताही ती तेवढीच बिनधास्त आहे आणि खंबीर आहे बरं का. दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन झाल्यावर पण ती डगमगली नाही आणि वर्षभरात रायगडही चढली. म्हणजे झाडावर चढण्याची प्रॅक्टिस ती विसरली नाही हं. गेल्या वर्षी तिच्या कंबरदुखीमुळे हैराण झालेली ताई आठवली की मन हेलावतं, पण त्यातूनही सुनानी मुलांनी घेतलेली काळजी, केलेली सेवा, तिची बिंदास राहण्याची वृत्ती, तिची प्रबळ इच्छाशक्ती यामुळे परत आहे तशी चांगली झालेली ताई पाहून मनाला बरं वाटलं. या सगळ्यामध्ये तिच्या गुरु कलावती आईंची तिला सदैव मिळणारी साथ ही तेवढीच महत्वाची. सुना मुलांनी नातवंडांनी भरलेलं गोकुळ नेहमी बहरत राहो आणि माझी ताई या गोड गोकुळात नेहमी आनंदाने राहो आणि शतायुषी हो, ही तिच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त ईश्वर चरणी प्रार्थना. परत एकदा म्हणावंसं वाटतं, आईसारखं प्रेम आणि मायेचा हात, मोठी बहीण म्हणजे खास देवाचा आशीर्वाद. पुन्हा एकदा ताई तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा.